या किल्ल्यावरती आपल्या राजाने अखेरचा श्वास सोडला. त्यावेळी या वाड्यामध्ये 3 एप्रिल 1680 दुपारी 12च्या सुमारात, वार शनिवार, आणि या दुपारी पहराच्या राजाने अखेरचा श्वास सोडला. त्यावेळी आपल्या राजाला शेवटच्या क्षणाला एक मावळा भेटण्यासाठी आला होता. त्याचं नाव काय होतं? हिरोजी फर्जंद. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिवतीर्थ रायगडावरती तुमच्या ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो. माझी ओळख करतो, माझं नाव संकेत सुरेश अवकीरकर, माझं गाव हिरकणीवाडी. तुम्ही गड पाहिला असेल किंवा नसेल, पण किल्ला पाहणार आहात. ही गडाची पाठीमागची बाजू आहे. किल्ल्याची समोरची बाजू, जे शिवभक्त पायी चढून येतात ती किल्ल्याची समोरची बाजू. जीवनात आलेल्या प्रत्येक शिवभक्ताने, प्रत्येक मनुष्याने जशी आपण पंढरीची वारी करतो तशी रायगडाची देखील वारी करावी. राजांच्या समाधीला नतमस्तक व्हावा, राजांच्या मेघडंबरीला नतमस्तक व्हावा. म्हणून कवी कलश म्हणतात, काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, अगर मेरे शुभा न पैदा होते तो सबकी सुन्नत होती, सबकी सुन्नत होती. रायगडावर त्याला ही गडाची पाठीमागची बाजू असते. जे शिवभक्त पायी चढून किल्ल्यावरती येतात, 2360 पायऱ्या चढून, ती किल्ल्याची समोरची बाजू. गडाच्या दिशा सांगतो. पूर्वेच्या बाजूला भवानीचं मंदिर आहे, पश्चिमेच्या बाजूला हिरकणीचा गड आहे, दक्षिणेच्या बाजूला रोपवे प्रकल्प आणि उत्तरेच्या बाजूला टकमक टोक पॉईंट आहे. ही चार टोकं बघायचे असेल तर एक दिवस लागतो. आतला भाग बघायचा असेल तर एक दिवस, रायगड बघायला तुम्हाला 2 दिवस लागतात. 2 दिवसामध्ये काय पाहणार गडावरती? 11 तलाव 84 टाक्या, 11 तलाव 84 पाण्याच्या टाक्या आणि 350 इमारतींचं केलेलं बांधकाम रायगडावरती 2 दिवसामध्ये पाहणार. ही चार टोकं बघायला पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर चार टोकं बघायला एक दिवस लागतो आणि आतला भाग बघायला एक दिवस, असा रायगड बघायला 2 दिवस लागेल. या गडाचं मूळ नाव होतं रायरीचा किल्ला आणि हा रायरीचा किल्ला आपल्या राजांनी 15 मे 1656ला जावळीचे मोरे यांच्याकडून जिंकून घेतला आणि त्याच्यानंतर हा किल्ला म्हणून बांधला. गड बांधायला 14 वर्ष आली होती. आर्किटेक्चर हिरोजी इंदुलकर होते. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर त्यांचं नाव होतं. त्याने 14 वर्षामध्ये गड बांधला होता स्वतः. पूर्ण गडावरती सागवानी लाकडं, कुंभारणाची कवळं, पैठणी कापडं, मखमली पडदे, सगळं गडावरती छप्पर होतं. हे अखेर इंग्रजांनी किल्ला उद्ध्वस्त केला. गडावरती जेवढं लाकडी बांधकाम होतं हे सगळं जळायला गेलं. म्हणून तुम्हाला आम्हाला भग्न अवस्थेमध्ये किल्ला पाहण्यासाठी मिळणार आहे. बघा, 11 दिवस किल्ला जळत होता. कर्नल प्रॉथर, मेजर हॉल, दोन ब्रिटिशांनी रायगडाच्या पाठीमागच्या बाजूने पोटण्याच्या डोंगरावरती रानरड्याच्या साहाय्याने डोंगरावरती तोफा चढवल्या आणि हा किल्ला 10 मे 1818ला उद्ध्वस्त केला. 11 दिवस गड जळत होता. सगळं लाकडी बांधकाम जळून गेले बघा सर. पण मराठी कोणासोबत झुकले नव्हते, वाकले नव्हते. मराठ्यांचा कौशल्य सर आहे सर. आज राजस्थानचे किल्ले बघा, महाराणा प्रताप याचा चित्तोडगड सोडल्याच्या नंतर बाकीचे किल्ले जसे तसे आहेत. महाराणा प्रताप याचा चित्तोडगड उद्ध्वस्त आहे. मग राजस्थान साईडचे किल्ले जसे तसे, महाराष्ट्रातले किल्ले उद्ध्वस्त. मग का? तर ते राजस्थानचे राजे झुकले, वाकले, शरण गेले, म्हणून त्यांचे किल्ले जसे तसे राहिले.
मराठी कोणासमोर झुकत नव्हते, मराठी कोणासमोर वाकत नव्हते. अंधारला घाबरत नाही, त्याला आभाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, मराठ्याची जात आहे. शेवटपर्यंत इंग्रजांना लढा दिला आणि इंग्रजांनी मराठ्यांचे गडकिल्ले म्हणजे आपली अस्मिता ही नष्ट केली. मराठ्यांचा इतिहास हा दगडा दगडात लपलेला आहे. तुमचं आमचं आयुष्य संपल पण मराठ्यांचा इतिहास कधी संपणार नाही. मराठ्यांचा इतिहास कधी संपणार नाही. गडावरती आला ती किल्ल्याची पाठीमागची बाजू, पायी आलात का रोपेन सर?
पायी आलो आम्ही.
पायी त्या बाजूने आणि रोपवेने या बाजूने, म्हणजे ही पाचची बाजू, ती समोरची बाजू. जो गेट आहे त्याला मेना गेट. इथे आतमध्ये आल्याच्यानंतर हा राणी महल आहे. राजांना राण्या होत्या 8, सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई, गुणवंताबाई, सकवारबाई. त्या आवडीनिवडीसाठी केल्या नव्हत्या हो. स्वराज्य कमी होतं, स्वराज्य वाढावं या हिशोबाने 8 राण्या केल्या. मोहिते, निंबाळकर, जाधव, इंगळे, शिर्के, विचारे, गायकवाड यांच्या घराण्यातल्या मुली केल्या. घराच्या घरं, गावाच्या गावं स्वराज्यात आली आणि स्वराज्य उभं राहिलं. 8 राण्यांची नावं सहीबाई, सोयराबाई, सगुणाबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई, गुणवंताबाई, सकवारबाई, पुतळाबाई. गडावरती 6 महाल आहेत. 6 राण्या इथे राहायच्या, एका पद्धतीने सेम महाल आहेत. मग ते तर सईबाई राजगडावरती राहायच्या. रायगड घेण्याच्या अगोदर 5 सप्टेंबर 1659ला सईबाईंचं निधन राजगड किल्ल्यावरती झालं. आणि रायगडाच्या पायथ्याशी पाचाड गाव आहे, तिथे जिजाऊंच्या सेवेसाठी पुतळाबाई पायथ्याला राहायच्या. उरलेल्या 6 राण्या गडावरती राहायच्या. हॉल, बेडरूम, 400 वर्षापूर्वीचं टॉयलेट बाथरूम, राणीला हवा खाण्यासाठी खिडकी, ही राणी महलाची रचना आहे बघा. सेम 6 महाल एका पद्धतीने तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. आता आपण नेक्स्ट पॉईंट धान्य कोटर बघायला पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
समोर बघा सर, खालच्या बाजूला वाडे पाहता, या वाड्यांना अष्टप्रधान मंत्रिमंडळांची वाडी. त्यांचे अष्टप्रधान 8 मिनिस्टर होते. या महाराष्ट्रात, या राज्यात, या देशात पहिलं मंत्रिमंडळ स्थापन केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावरती. ते इथे मंत्रिमंडळ होते. 8 मंत्री होते. हंबीरराव मोहिते, अण्णाजी दत्तू, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र नीलकंठ, निराज रावजी, रघुनाथ पंडित असे राजांचे अष्टप्रधान 8 मिनिस्टर होते. जेवढे गडकोट, किल्ले, गाव यांचा कागदोपत्र व्यवहार या राजधानीच्या रायगडावरून चालला जायचा, तो इथून चालला जायचा. पण या वाड्यांना मंत्र्यांची वाडी असं म्हटलेलं आहे बघा. अष्टप्रधान मंत्रिमंडळांची वाडी, 5 वाडे इथे, झाडांच्या खालच्या बाजूला 3 वाडे आहेत बघा. याच वाड्यांच्या वरच्या साईडला 2 जाळी लावलेले खड्डे आणि मधला तो खड्डा पाहताय हा ओपन आहे. या खड्ड्यांना धान्यांचे कोठार, याला कोकणात पेव किंवा कणगी असं म्हटलं. साहेब, खरं धान्यांचं कोठार तुम्ही कोल्हापूरमध्ये पन्हाळा किल्ला पाहिला असेल किंवा पन्हाळा गडावरती जा, पन्हाळा पहा, पन्हाळ्यावरती मोठे खड्डे आहेत, 52 फुटाचे, वरून टाकायचं खाली दरवाजे, दरवाज्यातून काढायचे. इथे तसं नाही, गडाच्या पायथ्यासून गोमट्यात भरून आणायचं, पोत्याने ओतलं जायचं आणि ज्यावेळी या गडाला वेढा पडेल, आणीबाणीची वेळ येईल, तेव्हा 6000 लोक प्रजा किल्ल्यावरती राहायची. त्या प्रजेला गडावणी धान्य पुरवलं. सकाळचं धान्य पुरवठा त्या किल्ल्यावरती होतं. पहिला खड्डा 22 फूट, दुसरा 20 फूट, तिसरा 15 फूट आहे. राजांच्या नंतर पेशवे गडावरती आले. त्या पेशव्याने इथे केला कैद्यांची कोठडी म्हणून उपयोग. त्या पेशव्यांच्या काळामध्ये काय चोरी, लबाडी, गुन्हेगार, चोरी, गद्दारी करेल, गुन्हेगाराला 7 दिवस ठेवलं जायचं. 7व्या दिवशी गुन्हा कबूल केला नाही आठव्या दिवशी बाहेर काढायचं, गोंत्यात म्हणजे पोत्यात भरायचं आणि टकमक टोकावणे फेकून दिलायचं. पेशव्यांच्या काळात कैद्यांची कोठडी, महाराजांच्या काळात धान्यांची कोठार. पेशव्यांच्या काळात जी कैद्यांची कोठडी, इतिहासकारांची तज्ज्ञांची मतं आहेत की पेशवे इथे कैदी ठेवायचे आणि राजे इथे आपलं धान्य ठेवायचे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर, आत्ता आपण जिथे उभे आहात याला पूर्णपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रशस्त राजवाडा म्हटलेला आहे. हा राजवाडा आहे, राजांचं राहण्याचं घर आहे, राजवाडा आहे, महल आहे राजांचा. दादा, समोरची जी भिंत पाहता त्या भिंतीपासून या पाठच्या भिंतीपर्यंत हा भव्य दिव्य असा चारी बाजूने भिंती पाहताय. या भिंतींच्या आतमध्ये एकाला लागून एक आहे का हा पहिला चौथरा. या पहिल्या चौथऱ्यावरती आपल्या राजांचं 10 वर्ष वास्तव झालं ते या गडावरती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावरती 19 फेब्रुवारी 1630 मध्ये. बालपण पुण्यात लाल महालात गेलं आणि वयाच्या 16 वर्षात आपल्या राजाने पहिला गड जिंकला, तो म्हणजे पुण्यामध्ये तोरणा किल्ला. तोरण्यावरती स्वराज्याचं तोरण बांधलं. 16 वर्षात पहिला गड जिंकला. आणि रायरेश्वर पठार म्हणजेच आपला भोर घाट वरती रायरेश्वर पठार, तिथे आपल्या राजाने रायरेश्वराच्या पठारावरती महादेवाच्या शंकराच्या देवळात कलंगरे कापल्याने रक्ताभिषेक केला, स्वराज्य निर्माण करण्याची शपथ घेतली. शिवरायांनी पहिले राजधानी, महाराजांनी पहिली राजधानी निवडली राजगड किल्ला. 26 वर्ष पुण्यात राजे राजगडावरती राहिले आणि राजगड स्वराज्यासाठी अपूर्ण पडू लागला, सैनिक वाढू लागलं, म्हणून महाराजांनी या रायगडाची निवड केली आणि या रायगडावरती येऊन 10 वर्ष राहिले. या रायगडाने पाहिला तो म्हणजे आनंदाचा सोहळा, राज्याभिषेक, आणि जो नको पाहायला होता असा देखील क्षण या रायगडाच्या मुखी पदरी पडला, ते म्हणजे आपल्या राजांचं निधन. दादा, 50 वर्षात स्वराज्य निर्माण केलं, 350 किल्ले राजाने जिंकले. राजाने एकच गड जिंकला नव्हता, तो म्हणजे मुरुड जंजिरा सर. बाकी सगळे किल्ले जिंकले होते. रायगड ही राजधानीवरती येऊन राजे 10 वर्ष राहिले. इथे अखेरचा श्वास सोडला ते हे ठिकाण आहे आपल्या राजांचं. 50 वर्षाचं आयुष्य, 50 वर्षात स्वराज्य उभं केलं. आताच्या 50 वर्षाचं काय आहे, 20 वर्ष आपलं शिक्षणात बालपणात निघून जातात आणि 30 वर्षामध्ये आपल्याला मनासारखं घर बांधता येत नाही. त्यावेळच्या राजाने 50 वर्षात अखेरचा श्वास ज्यावेळी या गडावरती सोडला ना, या किल्ल्यावरती आपल्या राजाने अखेरचा श्वास सोडला, त्यावेळी या वाड्यामध्ये 3 एप्रिल 1680 दुपारी 12च्या सुमारात, वार शनिवार, आणि या दुपारी पहराच्या राजाने अखेरचा श्वास सोडला. त्यावेळी आपल्या राजाला शेवटच्या क्षणाला एक मावळा भेटण्यासाठी आला होता. त्याचं नाव काय होतं? हिरोजी फर्जंद, ज्याने आग्र्याहून सुटका केली ना.
आग्र्यावरती मिठारीच्या पेटाऱ्यात आपल्या राजांना बसवलं आणि त्या गादीवरती राजांची वेशभूषा घालून ते फर्जंद तिथे बसले आणि राजे त्या आग्र्यावनी निघून आले मिठारीच्या पेटाऱ्यातून. तसे ते हिरोजी फर्जंद त्या दरवाज्यातून आतमध्ये आले. त्या चार पायऱ्या चढून शिवरायांना शेवटच्या क्षणाला पाहिलं आणि शेवटच्या क्षणाला पाहून ते हिरोजी फर्जंदांचं मन भरून आलं. त्यांच्या डोळ्यातनी पाणी येऊ लागलं आणि राजांना पाहून म्हणायला लागले की फर्जंद राजांना पाहून म्हणायला लागले की राज, की राज, जसं आपण त्या आग्र्यावरती, राज, जसं आपण त्या आग्र्यावरती मिठारीच्या पेटाऱ्यात तुम्हाला बसवलं आणि तुमची सुटका तिथून केली, तशी आज आपण या मृत्यूवाची पण करू. महाराज, तुम्ही तिथून उठा, तिथे मी निसतो, तुमचे प्राणाचे झेल माझ्या अंगावरती घेतो आणि राजवाड्यामध्ये मी माझा शेवटचा प्राण सोडतो. तुम्ही माझ्या जाग्यावरती उभे राहा आणि तुम्ही स्वराज्य चालवा, असे फर्जंद म्हणाले. आणि राजांनी जगदंब जगदंब शंभूबाळ म्हणून आपला अखेरचा श्वास या रायगडावरती सोडला. ते हे ठिकाण आहे बघा, या गडावरती आपल्या राजाने अखेरचा श्वास सोडला. रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हिरे माणिके मोती, आम्हास दुसरी दौलत नाही. हा महाराष्ट्र पोरका झाला, सूर्य मावळला, छत्रपतींनी अखेरचा श्वास रायगडावरती सोडला. ते हे ठिकाण आहे. औरंगजेबाच्या दरबारात, औरंगजेबाच्या दरबारात त्याचा सरदार ही औरंगजेबाला बातमी घेऊन पोचवला जातो की हुजूर, हुजूर, बडी खुश खबर है, हुजूर, बडी खुश खबर है, दक्कन में शिवा का अंत हुआ. त्यावेळी तो औरंगजेब खुश व्हायला पाहिजे होता, पण तो दुखी झाला. त्याच्या सिंहासनावरून उतरून तो खाली मस्जिदमध्ये आला आणि नमाज पढू लागला आणि म्हणू लागला की या अल्लाह, की या अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहन की इज्जत करने वाला शेर शिवा तुम्हारे पास आया है. हे परमात्मा, हे परमेश्वरा, स्वर्गाचे दरवाजे उघडे करून ठेव, आया बहिणींची इज्जत करणारे छत्रपती शिवाजी महाराज तुमच्यापाशी येत आहेत, असे आपले राजे महान होते. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
पहिला चौथरा, इथे शिवरायांचं राहण्याचं घर होतं, तिथे आपले राजे राहत होते बघा. त्या ठिकाणावरती राजे राहत होते, राजांचा महल तिथे आहे. त्याच्या बाजूला हा दुसरा चौथरा, जिथे आपण सगळेजण उभे आहे, त्याला किचन रूम म्हटलेलं आहे, म्हणजे स्वयंपाक घर. शिवरायांचा स्वयंपाक, राजांचं जेवण इथे बनवलं जायचं, याला मुतपाखाना, किचन रूम म्हटलेलं आहे. त्याच्या पलीकडे 3 नंबरचा चौथरा, त्याला सचिवालय म्हणजे दप्तरखाना. अष्टप्रधान, 8 मिनिस्टर होते राजांचे, 8 मंत्री, त्यांची निवासस्थानं, त्यांची वाडे खाती होती, त्यांचा कागदोपत्र व्यवहार या गडावनी चालला जायचा तो इथून, म्हणून याला इतिहासात राजांचं सचिवालय, दप्तरखाना म्हटलं. त्याच्या पलीकडे एक चौथरा, त्याला दिवाने आम, दिवाने खास. भीतीच्या पलीकडे दरबार, आम जनता तिकडे बसायची, खास जनता इथे बसायची, म्हणून याला दिवाने खास म्हटलेलं आहे. दिवालय, किचन रूम, राहण्याचं ठिकाण. चारी बाजूला ज्या भिंती पाहताय, भिंतीला छोट्या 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 खिडक्या आहेत, ते हिरणे बुरुज, पहारी करण्याचं ठिकाण. कंपल्सरी पहारेकरी या गडाला या खिडक्यातून पहारे द्यायचे, म्हणून या खिडक्यांना टेहळणी बुरुज असं म्हटलं गेलेलं.
समोर बघा, ती विटांची रूम दिसते का? टाकसाळ. टाकसाळ म्हणजे कॉईन्स, नाणे, होन, शिवराई, राजमुद्रा या गोष्टी तिथे छापल्या जायच्या. म्हणजे टाकसाळ मिंट्स त्या काळातली होती. राजांची राजमुद्रा सगळ्यांनी पाहिलेली आहे. प्रतीपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्व वंदिता शहा शुनो शिव शहेशा मुद्रा भद्राय राजते, अशी राजांची राज छापखाना होता महाराजांच्या काळातला. बस या इथे खुर्ची खुली आहे. तिथे 11 पायऱ्या खाली उतरल्याच्या नंतर खलबतखाना. खलबतखान्याचे हेर होते बहिर्जी नाईक, बहिरूपी होते. गावा गडकिल्ल्यातून बातम्या गोळा करून गडावरती घेऊन यायचे. आतमध्ये गुप्त आणि महत्वाच्या चर्चा करायचे. असा खलबतखाना हा पॉईंट होता बघा. खाली बघायला गेलं तर खलबतखाना जायचं बघायला.
हा, चला.
हा, तो खलबतखाना एक दाखव जाणार का? इकडे बघा, स्तंभ दिसतात कसं? या बाजूला स्तंभ दिसतोय, हा विजयी स्तंभ आहे. विजयी स्तंभ म्हणजे महाराज कोणता गडकोट, किल्ला, गाव, किल्ला जिंकून आले, गंजी भगवा ध्वज फडकवायचे. आजोबांचे किल्ले गाव यांना वाटायचं राजे कोणता तरी किल्ला जिंकून आलेत, म्हणून याला विजयी स्तंभ. आणि विजयी स्तंभाच्या बाजूला मनोरे, शिवरायांच्या राण्या थंड हवेशीर बसायला त्या मनोऱ्यात यायच्या, म्हणून त्याला मनोरे असं म्हटलं गेलेलं बघा. त्या बाजूला इलेक्ट्रिकचे दोन पोल पाहताय का? तो कडा हिरकणीचा बुरुज आहे आणि त्या कड्यावर ती हिरा गवळण आपल्या बाळासाठी उतरली होती. हिरकणीची स्टोरी, कविता तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. मी एक छोटीशी हिरकणीची कविता सांगतो बघा सर. कथा आहे हिरकणीची. हिरकणीची छोटीशी रायगडावरून जी गवळण उतरली आणि तिच्यानंतर ती हिरा गवळण उतरल्याच्या नंतर राजांना समजलं की हिरकणी उतरते. कडा महाराजांनी तासला आणि नंतर नाव दिलं हिरकणीचा बुरुज. छोटीशी कविता आहे. रायगडावर राजधानी ती, रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची. आणि कथा सांगतो अजूनही आता तेथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गाव तयासी वालुसरी या नावाचे आणि राहत होते गरीब कुटुंब तेथील धनगर गवळ्याचे. हिरा जातासे दूत घेऊनी गडावरी, चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूत घालिता हिराच क्षणभर विसावली, ध्यानी नाही आले मनी कधी सांजवेल टवून गेली. सूर्यदेव मावळतील होते गडाचे दरवाजे बंद. मनात ब्याली हिरा म्हणाली घरी तान्हे बाळ माझे. हात जोडूनी करी विनवणी, हात जोडूनी करी विनवणी, अव गडकरी खाली जाऊ द्या मला. आणि गडकरी म्हणतात नाही या दुन्या शिवरायांची आम्हाला. बाळाचे झाले आठवावे रूप, माय माऊली वेडी पिसी. आणि कडा उतरुनी धावत जाऊनी ती बाळाला ती घेई कुशी. आतून ये धाडस पाहुनी महाराज स्तंभित झाले. साडी चोळी देऊनी प्रेमी सन्मानित केले. कड्यावरती तो बुरुज बांधिला साक्ष आईच्या प्रेमाचा. आणि कथा अजूनही ऐकू येते तेथील हिरकणी बुरुजाची. आणि कथा अजूनही ऐकू येते तेथील हिरकणी बुरुजाची. अशी हिरकणीची स्टोरी होती बघा सर. आता आपण इथून खाली तलाव पाहू.
तो पोल आहे तोच का?
ते इलेक्ट्रिकचे दोन पोल आहेत ना दादा, तो कडा खाली गेलेला आहे, नंतर तिथे खाली बुरुज बांधला गेलेला आहे.
हा, हा. ओके.
हे समोर जे तलाव पाहता, तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव. गंगा, यमुना, नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणिले साता समुद्रांचे तीर्थांची घर, नाव त्या दिले गंगासागर. 32 फूट तलाव खोल आहे. मोठमोठे राजाने दगड गडाच्या पायथ्यासून आणला नव्हता सर. एवढ्या मोठमोठ्या टाक्या, विहिरी, तलाव खोदलं, त्यातलाच दगड काढला आणि तो दगड या रायगडाच्या बांधकामासाठी वापरला. म्हणजे पाणी अडवा आणि पाणी जिरवा. किल्ल्यावरती पाणी पिण्यासाठी तलाव झाले आणि त्यातला दगड हा किल्ल्याच्या बांधकामासाठी उपयोगी पडला. सर, तुम्ही 11 तलाव, 84 टाक्या केव्हा पाहणार? ज्यावेळी हा किल्ला 1200 एकराचा परिसर फिरणार, त्यावेळी जिकडे तिकडे पहारेकरी उभे राहायचे, त्या पहारेकऱ्यांना पाणी पिण्यासाठी टाक्या, पाणी तलाव अशी बांधले गेलेले. असं गंगासागर तलाव 32 फूट तलाव खोल आहे, 125 घेरा आहे. वर्षाचे 12ही महिने पाणी असतं. समोर बघा, तिकडे भगवा ध्वज लावला, रेलिंग लावलं, टकमक टोक दिसतोय का सर? ते टकमक टोक पॉईंट असं म्हटलेलं आहे. टकमक टोक म्हणजे चोरी, लबाडी, गुन्हेगारी, फितुरी, गद्दारी करेल त्या गुन्हेगाराला गोंत्यात भरायचं आणि टकमक टोकावणी फेकून दिलं जायचं. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी कुणाला काही केलं नव्हतं आणि संभाजीराजांनी कोणाला सोडलं नाही. संभाजीराजांनी माल सावंत यांना गोणत्यात भरलं आणि टकमक टोकावणी कोट हाई शिक्षा. मग संभाजी महाराजांनी माल सावंतांना का फेकलं? की त्याने स्वराज्याशी काही गोष्टी गद्दारी केली म्हणून त्यांना फेकून दिलं. शिवरायांनी असं काय केलं नव्हतं. राजांच्या आई खाली पायथ्याला राहायच्या जिजाऊ मासाहेब, गडावणी रोज जाणं येणं नव्हतं. आपले राजे टकमक टोकावरती जायचे. आऊसाहेब तुळशीला पाणी घालण्यासाठी राजवाड्यामध्ये यायच्या. राजे आपल्या आईला गडावणी दर्शन घ्यायचे टकमक टोकावणी. असा तो टकमक टोक महाराजांच्या काळात होता. पेशव्यांच्या काळात कडेलोट पॉईंट होता.
असंच घेतलं.
आता बघा, जिथे उभ्या त्याला इतिहासात राजदरबार असं म्हटलेलं आहे. इथे महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला 6 जून 1674ला. ज्या दिवशी दरबार पूर्ण सजवला होता, पैठणी कापड, मखमली पडदे, 6000 प्रजाला बसण्याची व्यवस्था या सदरेवरती केली होती. बघा, 32 मनाचं सिंहासन, डाव्या बाजूला मंत्रिमंडळ, उजव्या बाजूला राण्या बसल्या होत्या. सदरेवरती 6000 प्रजा राजांचा राज्याभिषेकास उपस्थित होती. नगारखान्यावरती नगारे, सनई, चौघडे, तुतारे, दुडुमके वाजत होते. दरबार राज्याभिषेकाला पहाटे लवकर उठले, स्नान केलं, जगदीश्वराच्या मंदिरात दर्शनासाठी निघाले. शंकराचं दर्शन घेतलं, आई भवानी जगदंब मातेला वंदन केलं, शिरकाई देवीचं दर्शन घेतलं आणि राजांची मिरवणूक या नगारखान्याच्या समोर आली. मिरवणुकीमधून राजे उतरले. दरबारात पावलं पडताच पूर्ण दरबार उठून प्रत्येक मावळा आपल्या राजाला मुजरा करू लागला आणि राजाला प्रत्येक मावळ्याने पहिली नजर 32 मनाच्या सिंहासनावरती राजांची, दुसरी नजर भरलेल्या दरबारामध्ये आणि तिसरी नजर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांकडे. हा दरबार पाहिला, हे 32 मनाचं सुवर्ण सिंहासन पाहिलं आणि राजांचं अंतःकरण हृदय भरलं. राजांच्या डोळ्यातनी पाणी आलं.
दरबारात एक नजर टाकताच राजांना आठवले, ज्या वीरांनी, ज्या मावळ्यांनी या सह्याद्रीच्या कुशीमध्ये खंबीरपणे साथ दिली, अशी लेकरं, हे मावळे आनंदाच्या सोहळ्याला दिसत नव्हते राजांना. स्वराज्याच्या पहिल्या पायरीवरती पाय ठेवला आणि राजांना आठवले, तानाजी मालुसरे की राज आधी साहेबाचं असं म्हणणारा आमचा ताना गड आला, पण हे सदरेवरती कुठे दिसत नाही. बाजीप्रभू देशपांडे, प्रतापराव गुजर, वेड्यात वीर मराठे दौडले सात, असे आमचे प्रतापराव गुजर देखील या सदरेवरती कुठे दिसत नाही. होते जिवाजी म्हणून वाचले शिवराय, असे आमचे शिवा काशीद. असंख्य वीरांची मावळ्यांची नावं घेत राजे सिंहासनाच्या पायऱ्या चढत आपल्या राजकुमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घेतलं आणि आऊसाहेबांच्या डोळे पाण्याने भरून आलेले. आऊसाहेब म्हणाल्या की बाळाचा शुभा लहान असताना शिवनेरीच्या काळ्या खडकात मातीचे किल्ले बनवणार, आज 32 मनाच्या सिंहासनावर त्या रडतोय. त्या मातेला किती आनंद झाला असेल. सिंहासनाच्या पाठीमागच्या बाजूने सिंहासनाला मुजरा केला, सिंहासनाचं दर्शन घेतलं आणि 32 मनाच्या सिंहासनावर ते राजे आरूढ झाले. का शिवनेरीला गागाभट्टांनी 7 नद्यांनी अभिषेक घातला, 1000 मोहरा उधळल्या, पूर्ण दरबार उभा राहिला. राजांच्या अंगावरती फुलांचा वर्षाव केला. या सदरेवरून पूर्ण दरबारचा वर्षाव केला. 20 तोफेची सलामी देण्यात आली. गडकिल्ले गावात पेढे वाटले. मराठ्यांचा राजा राजा झाला. आणि जुल्फुकदाराने ललकार दिली. ललकार असे की मागून जय म्हणा की भारत प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुल वतंश सिंहासनाधीश्वर महाराजा धीरा श्रीमंत श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव. घोषणा देऊ लागले आणि 6 जून 1674ला हा दरबार, हा राज्य दरबार आहे. आता आपण खाली जाऊ होळीच्या माळाला. समोर बघा सर, जे मैदान पाहता या मैदानाला होळीचा माळ. होळीचा माळ म्हणजे शिमग्यात महाराजांच्या काळात इथे होळ्या पेटवल्या जायच्या. राजांच्या काळात इथे होळी पेट्या होळीत नारळ टाकायची. पेट्या होळीतून कोणी नारळ काढेल, राजा 1.25 किलो सोन्याचं कडं मैदानात बक्षीस द्यायचे. असा हा होळीचा माळ आहे. दूरवरती बसलेली बाजारपेठ, 800 फुटाची लांबी, रुंदी 40 फुटाची, डाव्या साईडला 22 दुकानं, उजव्या साईडला 22 दुकानं, 44 दुकानं आहेत. पूर्वीची लोक घोड्यावरती बसून बाजार खरेदी करायची. आगे दुकान, पीछे मकान, बीच में शोरूम, ही बाजारपेठेची रचना आहे. शिवकाळातली सुपर मार्केट बाजारपेठ अशी शिवकाळातली आहे. पाठच्या बाजूला पत्र्याची शेड, हत्तीखाना. गडावरती दोन लहान हत्ती आणले, पाळणपोषण गडावरती केलं, त्याला हत्ती शाळा किंवा गज शाळा असं म्हटलं गेलेलं आहे बघा. याच मार्गाने तुम्ही जगदीश्वराच्या मंदिरात जाणार आहात. मंदिराचा आकार बघा, मस्जिद सारखा वाटतो.
सर, मस्जिदसारखा का? मुघल गडावरती आले की मुघलांना वाटलं पाहिजे हे मंदिर आपलं आहे, तोडफोड केली नाही पाहिजे, म्हणून त्या मंदिराचा आकार शिवरायांनी मस्जिदसारखा दिलेला आहे. जगदीश्वराचं मंदिर आहे, शंकराचं देऊळ आहे. दरवाजे छोटे आहेत, मुघल अंगाने दणकट, मंदिरात जाताना झुकले पाहिजेत, वाकले पाहिजेत, म्हणून महाराजांनी मंदिराचा आकार मस्जिदसारखा. मंदिराच्या समोर वाईट गोल घुमट कळस दिसतोय का? राजांची समाधी. निधन राजांचं झालं राजवाड्यात, अग्नी दिली तिथे. आज कित्येक वर्षांनी राजांच्या समाधीला शोध लावला महात्मा ज्योतिबा फुले आणि 1926 मध्ये समाधी बांधली त्या ठिकाणावरती. समाधी आणि मंदिर त्याच्यामध्ये नगारखाना गेट आहे आणि नगारखान्याच्या गेटच्या 2 नंबरच्या पायरीवरती नाव आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. साहेब, ज्याने ताजमहाल बांधला ना त्याची बोटं कलाम केली आणि ज्याने हा रायगड किल्ला घडवला अशा आर्किटेक्चरच्या नावाची पाटी दिली. महाराजांनी विचारलं की हिरोजी, तुम्ही हा किल्ला बांधला, तुम्हाला बक्षीस काय पाहिजे मागा. 10 गावाची वतनदारी, सोनं नाणं हिरे माणिके मोती सगळं तुम्हाला देण्यासाठी तयार होत. हिरोजी काय म्हणाले? महाराज आम्हाला काही नको, त्या जगदीश्वराच्या मंदिराच्या तिथे एक फक्त नावाची पाटी कोरण्याची परवानगी द्या. ज्या ज्यावेळी मंदिरात दर्शनासाठी जाणार त्या त्यावेळी तुमच्या पायाची धूळ ही आमच्या पाठीला स्पर्श झाली पाहिजे. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर अशी नावाची पाटी तिथे कोरली गेलेली आहे सर. जगदीश्वराचं मंदिर, महाराजांची समाधी, पाठच्या बाजूला वाघ्या कुत्र्याचं स्मारक आहे सर. वाघ्याविषयी वादग्रस्त चालू आहेत, त्याचा इतिहास काही सांगता येत नाहीये. जय जिजाऊ, जय शिवराय. इथे माहिती झालेली आहे. शेवटला 2 शेर सांगतो. पहिला शेर असा आहे की अंधार फार झाला, की अंधार फार झाला, एक दिवा पाहिजे. आणि या महाराष्ट्राच्या भूमीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे. घासल्या विना, घासल्या विना धार नाही तलवारच्या पातीला आणि शिवचरित्र विसरत नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. जय जिजाऊ, जय शिवराय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.